नमस्कार, आपण पाहत आहात आदर्श महाराष्ट्र न्यूज. श्री संत तुकाराम महाराज निवासी अपंग शाळेत ज्येष्ठ नागरिक दिन साजरा. अहमदपूर येथे श्री संत तुकाराम महाराज अपंग शाळेत दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन सत्कार करून केला साजरा. या कार्यक्रमाच्या प्रसंगी शाळेमध्ये ज्येष्ठ नागरिकांचा यथोचित पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त माजी मुख्याध्यापक सोमवंशी दामोदर, प्रमुख पाहुणे पत्रकार उदय गुंडिले, आदर्श महाराष्ट्र न्यूज अहमदपूर, ह भ प चव्हाण उद्धव महाराज, वर्षेर सागरताई उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष सोमवंशी सर यांनी मार्गदर्शन करत असताना आपण सर्वांनी कुटुंबामध्ये राहत असताना एकत्रितपणे सहमतीने एका विचाराने एका मनाने राहिलं तर वृद्धाला येणाऱ्या अडीअडचणी अद्याप येणार नाहीत असे संबोधले व दिव्यांग शाळा चालवत असताना येणारे अडचणींना सामोरे जात ज्ञानदानाचे काम करत आहात, गौरवस्पद कौतुक केले. पत्रकार उदय गुंडिले सरांनी सर्व ज्येष्ठ नागरिकांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्यवस्थापकीय अधीक्षक आलट व्ही पी यांनी केले व कार्यक्रमाचे आभार श्री हाळणे सर यांनी मानले. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थी व शिक्षकेतर महिला कर्मचारी उपस्थित होते. आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज.
पण एका व्यक्तीला फक्त दहाच फॉर्म भरा म्हणून आपला सांगितलं होतं, पण आपण दीडशे फॉर्म भरले, म्हणजे पन्नास फॉर्म आपण जास्त भरलो आणि आपल्या शाळेचा बहुमान लातूर जिल्ह्यातील सामाजिक न्याय विभागाने केलेला आहे. तर आम्हाला खरंच वाटतं की सर्वांशी प्रेमाने आणि सर्वांनी एकत्रितपणे राहावं. दिव्यांग मुलं असतील, वृद्ध असतील, हे सगळ्यात मोठा एक सामाजिक सलोखा जपण्याचं काम आहे. दिव्यांग मुलं म्हणले की त्यांना बरेचशा अडचणी आहेत, त्या सोडवण्याचं काम आम्ही करतो आणि समाजामध्ये राहणारे वरिष्ठ व्यक्तींना सुद्धा जाण आहे की बाबा आपण त्यांना काय केलं पाहिजे, म्हणून आपण हे विविध कार्यक्रम घेत असतो. म्हणून प्रथमतः या ठिकाणी जागतिक आंतरराष्ट्रीय ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त आज छोटासा सत्काराचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. तरी आज आमचे सन्माननीय अध्यक्ष साहेब श्री सोमवंशी दामोदर निवृत्तीराव यांचा सन्मान आमच्या शाळेचे हळणे सरांना विनंती करतो, कृपया आपण त्यांचा सत्कार करायचा आहे.